हॅलो, नमस्कार. मी मोनिका सोमनाथ दगडे. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये कालच फक्त माझा व्हिडिओ नव्हता पडला, तर खूप जणांच्या मला कमेंट आल्या की ताई प्लीज तुझा व्हिडिओ नाही पडला, आम्ही आतुरतेने वाट पाहतो. तर खरं खूप सपोर्ट करताय तुम्ही, असंच सपोर्ट माझ्या मागं राहू द्या आणि कधी कोणत्या तरी लेडीजला आपण न्याय मिळवून देतो हे कार्य करूया. तर चला मग आपल्या दुसऱ्या सेकंड पार्टकडे वळूया. मी जे सांगितलं होतं की माझी गुड न्यूज होती प्रेग्नन्सीची. सासऱ्याने एक शब्द दिला की मी मेलो तर तुझ्या पोटाला येईल. आणि खरंच ती आम्ही 1.5-2 वर्ष दवाखाना केला, आम्हाला प्रेग्नन्सी काही राहिली नव्हती. पण सासरा वारल्यानंतर प्रेग्नन्सी राहिली माझी. आणि प्रेग्नन्सी राहिल्यानंतर मला 1.5 महिना पूर्ण झाला, जाऊ जाऊ नवऱ्यासंग निघून गेली आणि आम्ही राहिलो. तर आम्हाला भेटण्यासाठी जे मी मागच्या भागामध्ये म्हणले होते भाऊ साकोरे केंदूरचे, ते पण BSFमध्ये कार्यरत आहे. मग त्यांना आम्ही पण बोलवलं होतं जेवण करण्यासाठी, या म्हणून आम्ही जाणार आहे वगैरे. ते पण म्हणले हा आम्हाला पण भेटायला यायचं आहे तुम्हाला. तर आम्हाला दोघांनाही भेटण्यासाठी ते त्यांची फॅमिलीसोबत आले होते. आणि त्यावेळेस पण आम्ही जेवण करणार वगैरे होतो, पण तेवढ्यात माझ्या दिराचा कॉल झाला. माझा नवरा बाहेर जाऊन बोलला सोमनाथ दरगुडे आणि माझा दीर सचिन दरगुडे, ही दोघंजण फोनवर काय बोलली मला नाही माहिती. आणि माझा नवरा घरात आल्यानंतर मला एवढा मारायला लागला त्यांच्यासमोरच, ते भाऊजींसमोर, त्यांच्या बायकोसमोर एवढा मला मारायला लागला, मला घसा बिसा टाकला, मारून टाकतो, हे करतो ते करतो. ते भाऊजी म्हणले अरे झाले काय तुला, आत्ता तू चांगला होता, फक्त एक फोन झाला आणि तू लगेच भांडणं करायला लागलं, झालं काय? म्हणलं नाही काय झालं आणि हे आणि ते. मग ते भाऊजी म्हणले आम्हाला काही जेवायचं नाही बाबा, आम्ही आमचं चाललो, आम्हाला काही घरी जेवण भेटत नाही का, तू बोलवलं म्हणून आम्ही आलो, तू धिंगाणा करतो का? नाही म्हणले जायचं नाही तू. मग म्हणले माझ्या पुढं कशाला वहिनीला मारतो, तुमच्या दोघांचं काय असेल ते XYZ तुम्ही नंतर बघा ना, आम्ही आलो तुम्ही आमच्या पुढं मारताय. मग ते भाऊजी म्हणले नको मारू वगैरे समजून सांगितलं. तेव्हा त्यांनी मला सोडलं नाही, लय हाणलं होतं त्यावेळेस पण त्यांच्यासमोर. मग ते दिवस गेल्यानंतर मग मी त्यांच्यासोबत जम्मू काश्मीरला गेले, आच्छादमध्ये राहिलं. मग आच्छादमध्ये गेल्यानंतर तिथं पण त्यांनी तीच नाटकं केली की मला कंटिन्यू तो त्रास देत राहिला. थोडे दिवस छान गेले माझे. नंतर 7वा महिना लागला. 7वा महिन्यानंतर मला एवढं पोट होतं, पूर्ण चेहऱ्यावर हातापायावर सूज होती, मला पुढचं पण दिसत नव्हतं. तर मी माझ्या वडिलांना बोलून घेतलं होतं. मग सांगली सातारचे सावंत भाऊजी म्हणून ते BSFमध्ये कार्यरत आहे, यांचा मित्र आहे, ते म्हणले की येताना सोमा माझ्या सासऱ्याला घेऊन ये. तर मग ते भाऊजी म्हणले ठीक आहे मी घेऊन येतो. मी तर माझे वडील आले, माझ्या वडिलांनी पाहिले आणि अक्षरशः रडले माझे वडील, म्हणले तू कसं काय काम करते? मग मग वडिलांनी माझ्या धुणं भांडी फरशा, माझ्या नवऱ्याला जेवण, माझ्या नवऱ्याला नाश्ता, चहा पाणी सगळं माझे वडील करत होते. मग कोणतं मला सांगा, कोणती आई करू शकते, कोणता बाप करू शकतो? नवऱ्याची कपडे धुण्यापासून तर फरशी पुसण्यापर्यंत कोणी कामं करेन का नाही? तर माझ्या वडिलांनी माझी सगळी कामं केली.
मग त्याच्यानंतर मला कंप्लीट मग आठवा महिना संपला, सरस सरस आल्यानंतर आम्ही आलो वाघोलीला. मग माझं ओटीभरण केलं माझ्या आईने 25/2/2016मध्ये ओटीभरण झालं. 25/3ला माझी डिलिव्हरी झाली. माझ्या डिलिव्हरीला पण माझा नवरा माझ्यासंग भांडून गेला. गेल्यानंतर माझा नवरा कंप्लीट माझा सर्वेश जन्मल्यानंतर 3 महिन्यांनी आला आणि आम्ही रात्रभर दोघंजण कॉन्टॅक्टमध्ये होतो, रात्रभर बोललो आणि मला 12 वाजल्यापासून पोट दुखायला लागलं. मी दवाखान्यात गेले. 8 वाजता माझी डिलिव्हरी झाली आणि माझ्या नवऱ्याला फक्त माझी आई म्हणली की मुलगी झाली, तर माझ्या नवऱ्याने मला 2 ते 3 तास फोन नव्हता केला का तर मुलगी झाली. मग मी स्वतःहून फोन केला की मुलगा झाला आहे म्हणून. मग माझा नवरा कुठेतरी खुश झाला आणि माझ्यासंग बोलायला लागला. त्याच्यानंतर मी दवाखान्यात असताना कशावरून तरी भांडणं झाली, तर त्यांनी काय मला 2 महिने कॉल केलाच नाही. आणि मुलगा 3 महिन्याचा झाल्यानंतर मला भेटायला आले. भेटायला आल्यानंतर तुम्ही मला सांगा, आलेला नवरा पहिला आपल्या पोराक बसन का फोनमध्ये बसन? तर माझा नवरा आल्याला फोनवर बोलत बसला आणि ते पण माझ्या वडिलांची इथं बंगला आहे, तो वरती टेरेसवर येऊन बोलत बसले. ठीक आहे, मी म्हणलं जाऊ चल, जे काय ते करू दे. कसे तरी ढकलले आम्ही महिनाभर. मग मला मला म्हणले की सोबत जायचे, म्हणले ठीक आहे जाऊया. मग मी मुलाला घेऊन त्यांच्यासोबत पलोडा कॅम्प येथे गेले. पलोडा कॅम्प इथं गेल्यानंतर मग आमचं खूप छान चालू होतं, खूप छान, म्हणजे एवढं की आमच्या लग्नाला कोणाची नजर नाही लागली, माझ्या मुलाला नजर नाही लागली, असं छान पद्धतीने चालू होतं. आणि मग असं एक भूतकाळ परत आमच्या आयुष्यामध्ये आला की त्याने परत आमचं हिसकावून अख्खं सुख दारिद्र्य सगळं हिसकावून घेतलं. तोच भूतकाळ म्हणजे त्यांच्या वर्गातली त्या मुलीचं नाव स्वप्नाली म्हणून आहे, ती आता केंदूरमध्ये राहते, लग्न झाले. तिच्या संग माझा नवरा कॉन्टॅक्टमध्ये यायचा. कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर माझा नवरा घरात आला की मोबाईल लपवून ठेवायचा, आंघोळीला जाताना मोबाईल घेऊन जायचा, टॉयलेटमध्ये जाताना घेऊन मोबाईल जायचा. पण त्यांनी मोबाईल असा कसला हातात ठेवला नाही. पण जेव्हा माझा नवरा खूप दारू पिऊन आल्यानंतर तो झोपला, तर मोबाईल एका साईडला पडला. तर मी मोबाईल चेक केला तर अख्खे चॅटिंग होते, मला तुला आवडत होती, मला तुझ्या संग लग्न करायचे, मी आत्ता पण माझ्या बायकोला सोडून देतो. मग ते झाल्यानंतर सगळ्या गोष्टी कुठंतरी बिघडत गेल्या, नजर लागली माझ्या संसाराला. मग तेच शाळेतला मॅटर त्यांचा परत उघडकीस आला. ज्या मुलीसंग त्यांना राहायचं होतं, लग्न करायचं होतं, त्यांच्याच गावातली होती ती. तिला पण आता 2 मुलं आहे. त्यांना म्हणले की मला तुझ्यासंग राहायचं आहे, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, असं तसं. मग तुम्ही मोबाईल लपविताय, ही कोणती पद्धत आहे? मग परत होळी होती, होळीच्या दिवशी पण मला यांनी एवढं मारलं त्या पोरीवरून, खूप मारलं. मग माझ्या रागाच्या वर मी तिच्या नवऱ्याला फोन केला. तिच्या नवऱ्याला म्हणलं समजून सांगा. तो म्हणलं हो मी सांगतो समजून. मग ते झाल्यानंतर परत आमचं व्यवस्थित कुठं तरी रणगाडा म्हणतात ना, व्यवस्थित रस्त्यावर चाललं होतं. रस्त्यावर परत नीट चालायला सुरुवात झाल्यानंतर परत आमच्या आयुष्यामध्ये परत एक नवीन वादळ आलं. ते वादळ म्हणजे माझ्या नवऱ्याच्या आयुष्यात परत दुसरी एक मुलगी आली. मग तुम्ही मला सांगा, मुली आयुष्यात येतात का याला छळ होता? आज एक फौजी असून, आज एक हा BSF जवान असून, बॉर्डर सिक्युरिटी फोर्सला तू बॉर्डर ड्युटी करतो, तुला एवढा टाईम मिळतो कसा रे? आज ही झाली की ती, ती झाली की ही. हां, परत त्या लेडीजचं धिंगाणा, परत त्या लेडीजवरून भांडणं झाली आमची. मग ते झाल्यानंतर मी विषय सोडून दिला. म्हणलं आता नको याच्या नादी लागणं चुकीचं काम आहे. याला काय बाया पकडायच्या पकडू दे, बघू द्या किती पकडतो आणि किती शांत होते. हा काही शांत झाला नाही. त्यानंतर आमचे असे दिवस गेले गेले गेले. शेवटी माझा मुलगा आता 1 वर्षाचा होणार होता. परत 1 वर्ष होणार होता. मग आम्ही परत सुट्टीला आलो. सुट्टीला आल्यानंतर मुलाचा बड्डे पण खूप छान केला. मी उद्याच्या भागामध्ये त्याच्या पहिल्या बड्डेचे फोटो वगैरे टाकते. डुप्लिकेट सेम तो माझा सासरा जन्माला आला आहे माझ्या, कारण माझा सासरा तसंच चपळच होता, नाव काही पण माझा सासरा झाला आहे. त्यामुळे मला पण तेवढे अभिमान की माझा सासरा माझ्या पोटाला आला. तर ते झाल्यानंतर वाढदिवस वगैरे झाला, आम्ही खूप छान झालं. परत आम्ही सुट्टी संपली, परत आम्ही जम्मूला निघून गेलो. जम्मूला निघून गेल्यानंतर मग मुलगा 1.5-1.75 वर्ष झाला. मग तिथून पुढं मला पुन्हा प्रेग्नेन्सी राहिली. पुन्हा प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर परत आमची कशावरून तरी दिरांनी फोन केला, सचिन दरगुडेंनी. परत काय एकच दोन सांग, मी त्याला आईबापा वारले आणि त्याला परत एकच की आमचा संसार कसा तुटेल. परत त्यांनी एकदाच दोन सांगायला सुरुवात केली माझ्या नवऱ्याला. परत माझ्या नवऱ्याने मला लाता बुक्क्या सगळं मारलं. परत अक्षरशः माझ्या एवढं पोटात दुखत होतं. मला कंप्लीट 2 महिने झाले होते प्रेग्नेन्सीचे माझ्या मुलानंतर. नंतर प्रेग्नेन्सीमध्ये जे लाता बुक्क्या हाणल्या त्याच्यामध्ये परत माझं एक्सपायर झालं. परत आम्ही अबोर्शन करण्यासाठी दवाखान्यात गेलो. अबोर्शन केल्यानंतर एवढा त्रास झाला की मला माझ्या आईच्या आयुष्यातून मी उठले असं मला वाटलं, पण नाही, देव आहे माझ्या पाठीशी. अबोर्शन करून आल्यानंतर घरी आल्यानंतर परत स्वयंपाक पाणी सगळं कंटिन्यू करत राहिले. परत त्याच्यानंतर परत सुट्टीला आम्ही आलो का तर मला खूप त्रास होता, मला बसवत नव्हतं वगैरे, एवढं मला याने हाणलं होतं. त्या अबोर्शनमध्ये झाल्यानंतर मला लई त्रास झाला. मग मी आईच्या इथं 2 महिने येऊन राहिले. परत आम्ही सुट्टी मला न्यायला आले, परत आम्ही गेलो. त्याच्यानंतर मग मला पुन्हा प्रेग्नेन्सी राहिली आणि हा व्यक्ती म्हणतो कोर्टामध्ये यांनी लिहून दिले की माझी बायको माझ्याजवळ राहत नव्हती. मग याची बायको जवळ राहत नव्हती, मग एवढा त्रास कोणी सहन केला? प्रेग्नेन्सी अशीच राहत होती का? मुलं अशीच याच्यातून हवेतून पडली का? नाही ना. मग ते झाल्यानंतर प्रेग्नेन्सी हिंदवीच्या वेळेस मला राहिली. परत माझे 8-9 महिने तसेच गेले जम्मूमध्ये. परत त्यांनी मला येताना आणून सोडलं. माझ्या मुलीच्या वेळेस मला त्यांनी 6व्या महिन्यात आणून सोडलं.
आणि त्यावेळेस माझे दाजी त्यांच्या भावाचं लग्न होतं. त्यांच्या भावाचं लग्न होतं, मग त्यांना आम्ही जेवण करण्यासाठी बोलवलं होतं माझ्या दाजींना की बाबा घरी या म्हणून जेवण करायला. दाजींना बोलवल्यानंतर तेव्हा पण हाच किस्सा घडला. माझ्या दिराणी सचिन धरगुडे, तो पण आर्मीमध्ये आहे, त्यांनी फोन केला आणि परत काय विषय घडला, परत माझ्या दाजींसमोर यांनी मला एवढं हाणलं, एवढं हाणलं. माझे दाजी म्हणले, "ए पळ," म्हणले, "मला नाही इथं थांबायचं," म्हणले. दाजी निघून गेले. मग ते झाल्यानंतर दाजी पण आमचे तसे निघून गेले. तर हा खूप दारू पिला रात्री 12 वाजेपर्यंत. परत त्याने मला मारलं. मग ते झाल्यानंतर पुन्हा मग सातव्या महिन्यात त्याची सुट्टी संपली. मग त्याने मला आईक आणून सोडलं. आईक आणून सोडल्यानंतर परत तो बरोबर त्या महिन्यातच म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये सुट्टीला आला. सुट्टीला आला, तुम्ही मला सांगा, एखादा नवरा सुट्टीला येतोय, मग त्याने काही काही कुठे यायला पाहिजे? बायको की माझ्या बायकोची डिलिव्हरी होणार आहे म्हणून. कारण दवाखान्यामध्ये मी ॲडमिट झाल्यानंतर मी त्याला म्हणलं होतं, पोरगं शाळेत जाते, पोरापाशी थांबशील तू. तर त्यांनी काय केलं, आला तर आला, हा काय डायरेक्ट आला नाही इकडं. मग त्याच्या आयुष्यात परत किती सातवी मुलगी उज्जैनची आली. उज्जैनची अशी मुलगी आली, ती कंपल्सरी 2 ते 3 वर्ष त्याच्या आयुष्यामध्ये येऊन राहिली. मग ती आल्यानंतर तो पहिला उज्जैनला गेला. तिथं 15 ते 20 दिवस सुट्टी काढली. मी कामामध्ये फोन केला, ते म्हणले तो सुट्टीला गेले, 15 दिवस झाले. मी फोन करते, त्याने मोबाईल बंद करून ठेवला आहे. मग बंद करून ठेवल्यानंतर याने आल्यानंतर मग माझी डिलिव्हरीला आला. माझी डिलिव्हरी फक्त 4च दिवस कुठं राहिली. याने माझ्या संग आदल्या दिवशी भांडणं केली आणि निघून गेला. म्हणजे हा माझ्याच फक्त एकच दिवस माझ्यासोबत राहिला आणि मी डिलिव्हरीला गेले. डिलिव्हरीला गेल्यानंतर यांनी माझ्या पोटात लाता वगैरे हाणल्या होत्या. पण डॉक्टर मग खूप त्रास झाला की डॉक्टर म्हणले की कोणतरी एकच राहीन, मी तर राहीन, मग मुलगी तरी राहीन. तर त्यावेळेस माझ्या बहिणीने डिसिजन एकच घेतला, म्हणली आमची शक्य होईन तेवढं दोन्ही पण वाचवा, किती पण पैसा लागू द्या, म्हणजे दोन्ही पण वाचवा. त्यावेळेस माझ्या डिलेवरीला कंप्लीट 46,000 रुपये खर्च झाला. आणि त्यावेळेस माझा नवरा कुठं होता डिलिव्हरी झाल्यावर? माझा नवरा उज्जैनमध्ये एका लॉजवर झोपलेला होता एका बाईसोबत. ते पण फोटो काही दिवसांनी सोशल मीडियावर पडतील त्या लेडीजसोबतचे. कारण आपल्याला जीवन संपवायचं आहे, पण फोटो सगळे अपलोड करूनच मरणार आपण, आपल्याला नाही कुठं भेटत नाही म्हणून. तर मग त्या बाईपाशी मी याला व्हिडिओ कॉल केला की मुलगी झाली आहे. याने माझा कॉल रिसीव्ह नाही केला. नंतर याने पूर्ण घरामध्ये अंधार केला लॉजमध्ये आणि मग याने माझा फोन उचलला. ठीक आहे म्हणलं, चालेल, तेवढंच बोलला, ठेवला फोन. मुलीची वेळेस पण तो 4 महिन्यांनी आला, तेव्हा पण 15 दिवस सुट्टी तिथं काढली आणि इकडं आला. इथं आल्यानंतर 4 महिन्यानंतर त्यांनी मुलगी पाहिली. मग आम्हाला सोबत घेऊन त्यानंतर मी मुलगी पाजत असताना त्याची माझी भांडणं झाली. त्यांनी माझी मुलगी घेऊन फेकून दिली बेडवरून. तर माझ्या मुलीला मेंदूला मार लागला गेला. तर माझ्या मुलीला पहिला माइंड अटॅक त्यावेळेस आला. त्यावेळेस मग तो ती अवस्था पाहून मुलीची तो निघून गेला बॅग घेऊन. तो उज्जैनला जाऊन तिथं राहिला. माझी मुलगी मी सह्याद्री हॉस्पिटल अशा ठिकाणी ॲडमिट केली.
ॲडमिट केल्यानंतर माझी मुलगी डायरेक्ट ICUमध्ये ॲडमिट करण्यात आली. तिची नो गॅरंटी सांगितली होती. तिला वाघोलीत कुठेही घेतलं नाही आणि तिला डायरेक्ट सह्याद्री हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आल्यानंतर 17 दिवस माझी मुलगी माझ्या मांडीवरून खाली पण नव्हती, कारण जन्मलेला नुकतीच बाळ 4 महिन्याचा असताना ते आज मांडीवर आहे, त्याला ऑक्सिजन चालू आहे, त्याला सलाईन चालू आहे, म्हणल्यावर काय करणार. तरीही त्यांनी माझ्या मुलीला विचारपूस पण केली नाही की कशी मुलगी, माझं चुकलं बाबा माझ्याकडून, मी रागाच्या भरात पुरीला फेकून दिलं बेडवरून. तर त्यावेळेस पण त्याने काही खर्च पाणी केला नाही. त्यावेळेस पण जो खर्च केला तो अशा व्यक्तीने केला की कुणीही त्या गोष्टीची विचारपूसही केलेली नाही आणि त्या व्यक्तीला परत पैशाचं विचारलं नाही की किती खर्च केला आणि किती नाही. तर पुढच्या भागामध्ये मी नक्कीच त्या व्यक्तीचं पण नाव सांगेन ज्या व्यक्तीमुळे माझी मुलगी आज जिवंत आहे. चला मग, कसा व्हिडिओ वाटला तर सगळ्यांनी शेअर करा विसरत जाऊ नका, लाईक करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया आपण दुसऱ्या वेबसाईटमध्ये.